काँग्रेसचा नवा प्रदेशाध्यक्ष कोण होणार? राज्यात मरगळ आलेल्या Congress पक्षाला उभारी कोण देणार? हा प्रश्न फक्त काँग्रेसमधील नेते मंडळींना पडलाय असं बिलकुल नाहीये, तर हा प्रश्न सामान्य काँग्रेसी मतदारांना देखील पडलाय. दोन हजार चौदा साली भाजपातून काँग्रेसमध्ये आले तेव्हा nana patole आपल्या आक्रमक बाण्यामुळे प्रदेशाध्यक्ष पदाचे उमेदवार होते. नानांनी सूत्र हातात घेतल्यानंतर पक्षाला जिवंतपणा येईल असं वाटत होतं. nana patole त्यांनी चांगली मोड बांधतील असं देखील म्हटलं जात होतं, पण घडलं त्याच्या उलट. नानांनी पक्षात मित्र कमी आणि शत्रू अधिक निर्माण केले. परिणामी विषय आता Congress प्रदेशाध्यक्ष बदलापर्यंत येऊन पोचलाय. satej patil, Amit Deshmukh आणि पाठोपाठ नितीन राऊतांच्या नावाची चर्चा सुरू झाली. कंटाळलेल्या नानांनी देखील मला पदमुक्त करा अशी आरोळी ठोकले. त्यामुळं आता नवा प्रदेशाध्यक्ष कोण होणार की तो चेहरा आधीच ठरलाय. कोल्हापूरच्या रांगड्या मातीत मुरलेल्या बंटी पाटलांसारखा चेहरा Congress पक्षावरची मरगळ झटकून टाकू शकतो की nitin raut यांच्यासारख्या राजकारण कोळून पेलेला चेहरा काँग्रेसला पुन्हा एकदा सुगीचे दिवस आणू शकतो? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. काँग्रेसला आता एका आक्रमक प्रदेशाध्यक्ष पदाची गरज आहे. पटोलेंनी स्वतः पळ काढण्याचा विचार केलाय, त्यामुळं पक्षानं मला संधी दिली तर प्रदेशाध्यक्ष व्हायला आवडेल. एका वृत्तवाहिनीला प्रतिक्रिया देताना Congress पक्षातील मोठं नाव nitin raut यांनी हे शब्द उच्चारलेत. त्यामुळे झालंय काय तर Congress प्रदेशाध्यक्ष पदाच्या शर्यतीत आणखीन एका नव्या चेहऱ्याची भर पडले आणि तो चेहरा म्हणजे nitin raut. nana patole यांनी स्वतःला विधिमंडळात गटनेता समजायला सुरुवात केली. त्यामुळे राज्यात संघटनात्मक पातळीवर काँग्रेसला वाली उरला नाहीये अशा शब्दात nitin raut यांनी nana patole यांना खरमरीत घरचा आहेर दिलाय. खरं तर सध्या काँग्रेसचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष nana patole हे मूळ प्रवाहातून जरा बाजूला सरकतेत असं चित्र दिसतंय. nana patole थंड पडलेत असं पक्षातील नेते आणि कार्यकर्ते म्हणतायत. nana patole यांच्यावर पक्षातील नेत्यांमध्ये असणारी तीव्र नाराजी आजवर अनेकदा चव्हाट्यावर आले. ज्येष्ठ नेते prithviraj chavan, Balasaheb Thorat यांनी याबाबतचं आपलं गाऱ्हाणं अनेकदा दिल्लीतल्या Congress हायकमांड समोर देखील मांडलंय. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पक्षातील नेत्यांचा वाढता दबाव पाहता रमेश चेन्निथला यांनी निवडणुकीची सगळी सूत्र हातात घेतली होती. nana patole हे केवळ नाममात्र राहिले होते. विधानसभा निवडणुकीत जागा वाटपावरून महाविकास आघाडीत बिघाडी होईल असं चित्र निर्माण झालं होतं. त्याला कारणीभूत nana patole होते असंच राजकीय जाणकार सांगतात. संजय राऊतांनी देखील अनेकदा याच विषयावर नाना पटोलेंचे वावाडे काढले होते, पण नानांचा ताटकणा काही केल्या लवचिक होताना दिसत नव्हता. पण विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर नाना नरमलेत. विधानसभा निवडणुकीत पक्षाला अवघ्या सोळा जागांवर विजय मिळवता आलाय. स्वतः nana patole हे साकोली विधानसभा मतदारसंघातून दोनशे मतांनी निवडून आलेत. नानांना आता मोडकळीस आलेला पक्षाचा गाडा चालवणं अवघड वाटू लागले. नानांना देखील आता जबाबदारीतून मुक्त व्हावंसं वाटतंय, म्हणून गुपचूप नानांनी अलगद स्वतःच्या अंगावर विधिमंडळ पक्ष गटनेतेपदाची झालर चढवले. आता ते पद मिळेल की नाही याचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेणार आहेत. मी पद सोडलेलं आहे, मी हायकमांडलाही सांगितलंय, अशी उद्विग्न प्रतिक्रिया nana patole अलीकडेच माध्यमांना दिली होती. आता पद सोडल्याची घोषणा नानांनी केली तर तसं फरमान अजून दिल्लीतून आलेलं नाहीये, ते यथावकाश येईल देखील. म्हणून या मोकळ्या जागेवर उडी मारायला इच्छुकांनी जोरदार फिल्डिंग लावायला सुरुवात केली. Congress प्रदेशाध्यक्ष पदावरून nana patole पायउतार होणार असल्याचं पुढे येत आहे. काँग्रेसच्या नव्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी अनेक नेत्यांची नावं चर्चेत आहेत, तर या पदासाठी तरुण चेहऱ्याला पक्ष संधी देणार का अशी चर्चा Congress पक्षात रंगली असताना काँग्रेसला आक्रमक आणि विरोधी पक्षनेत्याची भूमिका पार पाडू शकेल अशा नवीन प्रदेशाध्यक्ष पदाची गरज असल्याचं मत काँग्रेसचे नेते nitin raut यांनी मांडलंय. इतकंच नाही तर या पदासाठी स्वतः तयारी असल्याचं बोलून दाखवलंय. राऊतांनी टायमिंग साधलंय, पण याच राऊतांपेक्षा मोठी आघाडी घेतली ती कोल्हापूरच्या बंटी पाटलांनी. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीला काँग्रेससाठी सर्वाधिक मेहनत घेणारा कोणता नेता असेल तर ते म्हणजे आमदार satej patil. सगळे बडे नेते थंडावलेले असताना बंटी पाटलांनी अवघं राज्य पिंजून काढलं. तत्कालीन राजकीय परिस्थितीनं निवडणुकीत कोल्हापुरातून पक्षाला मोठं यश मिळालं नसलं तरी सतेज पाटलांमध्ये काँग्रेसचा भावी प्रदेशाध्यक्ष दिसू लागलाय. बेछूट आक्रमकता नसली तरी बंटी पाटलांकडे संयमी आक्रमकता आहे. गेल्या आठवड्यापूर्वी बंटी पाटलांनी दिल्लीत थेट Congress हायकमांडला प्रदेशाध्यक्षपद मिळावं अशी गळ घातल्याची चर्चा देखील आहे. विरोधकांना शिंगावर कसं घ्यायचं, राजकारणात छक्के पंजे वापरून वच कसा ठेवायचा, बेरजेचं राजकारण करून विरोधकच तयार कसा होऊ द्यायचा नाहीये याची कला बंटी पाटलांकडून शिकण्यासारखी. संघटनात्मक कौशल्य असूनही त्यांना अनेकदा पक्षानं कोल्हापूर पुरतच मर्यादित ठेवलं. कोल्हापुरातून काँग्रेसला व्हाईट वॉश मिळाल्यामुळं आता खचलेल्या बंटी पाटलांचं राजकीय पुनर्वसन करणं काँग्रेससाठी सगळ्यात महत्त्वपूर्ण असणार आहे. अशा वेळेस प्रदेशाध्यक्ष पश्चिम महाराष्ट्रातला आणि मराठा चेहरा दिला तर कदाचित नवीन राजकारणाची समीकरणं पक्षाला तयार करता येऊ शकतात आणि म्हणूनच bunty patil या नावाचा Congress हायकमांडकडून गांभीर्याने विचार होऊ शकतो. दुसऱ्या बाजूला nitin raut हे काँग्रेसमधील पहिल्या फळीतील नाव. नागपूरमधून येणाऱ्या राऊतांनी अनेक महत्त्वाच्या खात्यांचा कारभार सांभाळलाय. सत्तेतील राजकारण त्यांनी जवळून पाहिले, तितकंच अलीकडच्या काळात विरोधातलंही. nitin raut हे काँग्रेसमधील सर्वसमावेशक चेहरा म्हणून ओळखले जातात. अल्पसंख्याकांच्या राजकारणावर काँग्रेसने मागच्या काही दिवसात दिलेला विशेष भर पाहता दलित समाजातून येणाऱ्या nitin raut यांच्यासाठी हा प्लस पॉइंट ठरू शकतो. काँग्रेसचे मदार ही नेहमी विदर्भावर राहिले. विदर्भाच्या जीवावरच काँग्रेसचं आतापर्यंतचं राजकारण महाराष्ट्रात जिवंत राहिलं. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत याच विदर्भातून काँग्रेसचं पुरतं पानिपत झालं. त्यामुळं विदर्भावरचा फोकस कायम ठेवण्यासाठी nitin raut यांच्या नावावर प्रदेशाध्यक्ष पदाची मोहर उमटवायला हायकमांडलाही जड जाणार नाहीये. राजकारणात आणि वयानं देखील nitin raut हे बंटी पाटलांना सिनियर. राज्याच्या राजकारणाचे बारकावे राऊत यांना पक्के ठाऊक आहेत.
प्रदेशाध्यक्ष पदाला गरजेचं असणारं बेरजेचं राजकारण, आक्रमकपणा आणि तितकाच संयमीपणा देखील राऊत यांना ठाऊक आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीत जरी जबरी फटका बसलेल्या काँग्रेसला फक्त आक्रमक नेतृत्व तारू शकणार नाहीये, तर त्याला तितकंच तरुण, संयमी आणि नियोजनबद्ध चालणारं नेतृत्व गरजेचं आहे. आणि या सगळ्या गोष्टींची झलक बंटी पाटलांमध्ये काँग्रेस जणांना दिसते. काँग्रेसचं मोडकळीस आलेलं संघटन पुन्हा नव्यानं बांधायचंच, कार्यकर्त्यांना ऊर्जा द्यायचीच, हे काम चोखपणे कोण पार पडेल असं विचारल्यास बंटी पाटलांचं नाव सगळ्यात पुढे येतंय. मग nitin raut, Amit Deshmukh आणि अन्य नेते मागे पडतायत. मधल्या काळात लातूरमधील Congress आमदार अमित देशमुखांचं नाव पण या सगळ्या चर्चेमध्ये होतं. पण या नावाची चर्चा जितक्या गतीनं सुरू झाली तितक्याच गतीनं ती मावळली सुद्धा. जानेवारी महिन्यात पृथ्वीराज चव्हाणांच्या नावाची देखील प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चा सुरू होती. जानेवारी महिन्यात दिल्लीत याबाबत ज्येष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत बरंच मंथन सुद्धा झालं. त्यावेळी सोनिया गांधी, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे देखील उपस्थित होते. पृथ्वीराज चव्हाणच्या नावावर बरीच चर्चा देखील झाली होती. पृथ्वीराज चव्हाणांच्याकडे अनुभव आणि ज्येष्ठत्व असूनही त्यांनी बंटी पाटलांचं नाव सुचवलं होतं, अशी खात्रीशीर बातमी दिल्लीतून त्यावेळी आली होती. राज्य Congress कमिटीच्या निम्म्याहून अधिक सदस्यांनी देखील बंटी पाटलांचंच नाव पुढं केल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष आधीच ठरलाय असं ठामपणे बोललं जात आहे. दिल्लीत ठाण मांडून बसणारे पत्रकार देखील त्याला दुजोरा देत आहेत. त्यामुळे खरंच Congress प्रदेशाध्यक्ष पदासाठी nitin raut आणि bunty patil ही दोनच नावं शॉर्ट लिस्ट करण्यात आलीत का? सध्या तरी काँग्रेसला राऊतांसारखा अनुभवी चेहरा गरजेचा आहे की बंटी पाटलांसारखा तरुण पण तितकाच आक्रमक चेहरा गरजेचा आहे? राज्यातील काँग्रेसला पुन्हा नवसंजीवनी देण्याचं काम कोणता नेता करू शकतो की परंपरेप्रमाणे गटबाजीच्या सावळ्या गोंधळात Congress पक्ष गटागळ्या खात राहील? तुम्हाला काय वाटतं? काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष आधीच ठरलाय की Congress हायकमांड satej patil, nitin raut याही पलीकडे दुसऱ्या नावाचा विचार करते? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.